जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते आमदार विनय कोरे यांच्या मध्यस्थीमुळे हातकणंगले तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेली नाराजी दूर झाली आहे. त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते निवडणूक प्रचारात सक्रिय होणार आहेत. वारणानगर इथं झालेल्या बैठकीत भाजप कार्यकर्त्यांची समजूत काढण्यात आमदार कोरे यांना यश आलंय. जनसुराज्य हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा मित्रपक्ष आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे कार्यकर्ते एकत्रित काम करताना दिसत आहेत. मात्र हातकणंगले तालुक्यातील भाजपाचे कार्यकर्ते नाराज होते. कोणताही निर्णय घेताना भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं जात नसल्यानं त्यांनी मेळावा घेऊन आपल्यावरील अन्यायाला वाचा फोडली होती. तसंच विधानसभा निवडणूक प्रचारापासून अलिप्त राहण्याचा निर्णय भाजपच्या कार्यकर्त्यांनी घेतला होता. मात्र सर्वांना सोबत घेऊन काम करू आणि जुन्या कार्यकर्त्यांना भविष्यात न्याय दिला जाईल असं आश्वासन आमदार विनय कोरे यांनी दिलं. त्यामुळे कार्यकर्त्यांची नाराजी दूर झाली असून मेळावा घेऊन सर्व कार्यकर्ते सक्रिय होतील असं त्यांनी सांगितलं. या दरम्यान पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, तालुकाध्यक्ष अमर पाटील यांनीही प्रमुख पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन पक्ष पातळीवर सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. याबाबत आज वारणानगर इथं बैठक पार पडली. यावेळी आमदार विनय कोरे यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊनच काम करण्याची ग्वाही दिली. याप्रसंगी ग्रामविकास विभाग पंचायत राजचे जिल्हाध्यक्ष दीपक रानमाळे, तालुकाध्यक्ष सतीश पाटील, सयाजी पाटील, राजकुमार चौगुले, सिद्धाराम माडग्याळ, संदीप पोर्लेकर, परशुराम चव्हाण, श्रीकांत ठिगळे, प्रवीण जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.